माणसाला दगडाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा रात्री सुमसूम गल्लीतून रस्त्याने एकटे जाताना अचानक चार पाच कुत्रे भुंकतात, मागे सोडतात, तेव्हा दगडच सापडत नाही आणि आपण नसताना पण दगड उचलण्याची ॲक्टिंग करतो आणि बोलतो, ए हाड ए हाड. बोलता बोलता त्याने खिशातली तंबाखू काढली आणि मळू लागला. मी, अरे तंबाखूमध्ये निकोटीन असते ना, कॅन्सर होऊन मरतात लोक त्यामुळे. तो, अरे तुला माहीत नव्ह का म्हणून थोपटल्यावर ते निकोटीन आहे ना ते उडून जातं. ट्रॅफिक हवालदार, पावती फाडावी लागेल, सांगा ना बरं. माणूस डॅश डॅश. ट्रॅफिक हवालदार, यावेळेस सोडतो, यांच्यानंतर कधीच सिग्नल नाही तोडायचा अजिबात. चप्पल उलटी ठेवल्याने जर घरातले भांडणे हो भांडणे होत असतील तर पहिल्या महायुद्धात आणि दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस नक्कीच चपलेचा ट्रक उलटा पडला असेल असेच म्हणावे लागेल, बरोबर ना? नंतर माझे सगळे फ्रेंड्स खूप चांगले आहेत, पण मला हे कळत नाही की ते पहिल्यापासूनच चांगले होते की माझ्या संगतीत राहून ते चांगले झालेत. एक ज्योतिषी इंजिनिअरिंग करणाऱ्या विद्यार्थ्याचा हात पाहत होता. ज्योतिषी, बेटा तू खूप शिकणार आहेस. विद्यार्थी, ते माहीत आहे हो, मी गेल्या आठ वर्षापासून मी शिकतोच आहे. मला सांगा पण मी पास कधी होणार आहे? नंतर मास्तर, असे कोणते बुक आहे जे तुमच्या जीवनात महत्त्वाचे आहेत? गण्या, सरजी मी सांगतो. मास्तर, हा सांग. गण्या, माझ्या बापाचं चेकबुक आणि तुमच्या माली मुलीचा फेसबुक. मास्तरांनी गण्याला उलटं टांगून मारला.